आपण पाहतात Awaj jantecha news Parbhani. Shivshahu Phule Ambedkar चळवळीचे जे कार्यकर्ते आहेत, ज्यात की व्यापारी असतील किंवा युवा युवा वर्ग असेल किंवा विद्यार्थी असतील, हे सर्वजण निवेदन देण्यासाठी तहसील कार्यालय मानवत येथे पोहोचलेले आहेत.
कालची जी घटना घडलेली ती अत्यंत निंदनीय घटना आहे आणि ज्या माती फिरून ही कृत्य केलेलं आहे तर त्याबद्दल त्याला पकडलेलं आहे, परंतु त्याला कठोरात कठोर शिक्षा ही देण्यात यावी अशी आम्ही शाहू फुले आंबेडकर विचाराच्या वतीने मागणी करतो. आणि याच्या मागे जे मास्टर माइंड कोण आहे, कोणाचं डोकं आहे, त्याला पकडून त्यांना सुद्धा कडक कारवाई त्याच्या सुद्धा करावी अशी आमची विनंती आहे.
या गोष्टीचा जाहीर निषेध करतो.
सर्वप्रथम सर्वांना जय भीम, जय संविधान. मी सर्व भारत देशातल्या इथं रहिवासींना सांगू इच्छितो की कालचे जे परभणी जिल्ह्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समोर ठेवलेल्या संविधानाचा अपमानजनक कार्य केलेलं आहे, ते कृत्य केलेलं आहे, त्या कृत्यामागं खूप मोठं षडयंत्र आहे.
जे कृत्य केलं त्याबद्दल.
ते माते फिरून नसून एक देशद्रोही आहे. मी सर्व जातीय धर्माला अशी विनंती करतो की संविधान हा एकाचा नाहीये, सर्व जाती धर्म लोकांचा आहे. हा भारत देश सर्व संविधानावर चालतो, असं मी इतकं सांगू इच्छितो.
ते आपण इथे भीमशक्तीचे तालुका अध्यक्ष आहेत, त्यांचे प्रतिक्रिया जाणून घेऊयात.
सर्वप्रथम मी काल झालेल्या घटनेचा जाहीर निषेध करतो, कारण काल जी घटना घडली ती एका माती फिरून घडलेली नाही, केलेली नाही, ते ती एका देशद्रोहाने केलेली आहे. त्यामुळे त्याच्या अंतर्गत जे देशद्रोहाचे जे कलम लागते त्या गव्हर्नमेंटने त्याच्यावर लावण्यात यावा, कारण का हा हा जे ग्रंथ आहे हा देशाचा ग्रंथ आहे. हा अपमान हा सगळ्या देशाचा अपमान आहे. हा कोण्या एका समाजाचा अपमान नाही, हा देशाचा अपमान आहे. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की हे गव्हर्नमेंट
तुर्तास यांचं म्हणणं असं आहे की बाबा, संविधान जे ग्रंथ आहे, संविधान हे पूर्ण देशासाठी लागू आहे. हे काही प्रमुख कुठल्या जातीसाठी किंवा धर्मासाठी नाहीये. हा प्रत्येक भारतीयांसाठी संविधान आहे, बरोबर ना?
बरोबर आहे. आणि दुरुस्त असं आहे की गव्हर्नमेंट आता काय करणार आहे माहिती आहे का? ईव्हीएम वर जी मुद्दा याच्यात विधानसभेमध्ये पहिल्या दिवशी उठवण्यात आला, त्याच्यावरील नजर हटवण्यासाठी आज जे देशात वातावरण पेटवले जात आहे, जाती जाती दंगली करण्यास, आज बांगलादेशचा काल निषेध झाला म्हणून आज लगेच, कारण माहिती आहे की त्यांना ही या देशामध्ये शांतता ठेवायची नाही, अशांतता ठेवायची, त्याला अराजकता माजवायची. त्यामुळे त्याला काय करायचं, येणारे उत्तर प्रदेशचे इलेक्शन असो किंवा कोणतंही इलेक्शन असो, ईव्हीएम वरलं जे सवाल उचलले जात आहे सामान्य नागरिकाचा, ते त्यांना दाबायचा ते आवाज. त्यामुळे ही डायव्हर्टेशनचे मुद्दे हे आज हे करण्यात येत आहे गव्हर्नमेंटच्या माध्यमातून. त्यामुळे माझं एवढंच म्हणणं आहे की अशा मुद्द्याला हे चांगल्या लोकांनी बळी नाही पडायचं. आपण जागरूक आहात. आपण आज या देशामध्ये काय चाललं हे आपण लक्षात घेऊन अशा लोकांचा आपण निषेध केला पाहिजे, असं माझं म्हणणं आहे.
तुमचं म्हणणं असं आहे की ईव्हीएम वरचं लक्ष केंद्रित न होता दुसरीकडे कुठे लक्ष वळवावेत, यासाठी हा प्रकरण घडला असं तुमचं म्हणणं आहे का?
असं माझं असंच म्हणणं आहे की ईव्हीएम वरला जे संसदेमध्ये, ह्याच्या विधानसभेमध्ये आज महाराष्ट्राचे जे मुद्दा मांडला गेला आणि किंवा जे मार्कडवाडीचा जे प्रश्न झाला, ईव्हीएम वर न घेता जे बॅलेट पेपरवर मतदान घ्यावा, हा जो मुद्दा आहे, हा जो देशात गाजत आहे किंवा महाराष्ट्रात गाजत आहे, हे मुद्दा दाबण्यासाठी त्यांनी हे प्रयत्न केलेले आहेत. आणि जसं या विडंबनाचा पूर्व कटकारस्थान अगोदरचं नियोजन झालेलं आहे, कारण की हे सगळे नियोजन पूर्व झालेले ठरलेले ठरवूनच केलेले आहे. हे काय जाणून तत्व झालेले नाही.
म्हणजे
काल जो प्रकार झालेला आहे तो अतिशय निंदनीय प्रकार आहे. या घटनेचा मी जाहीर व तीव्र शब्दामध्ये निषेध करतो. आज आम्ही जे निवेदन दिलेलं आहे ते निवेदन प्रशासनानं डायरेक्ट मुख्यमंत्री किंवा इतर कुठेतरी पाठवून समजा आमच्या मागण्या मान्य करून आरोपीला तात्काळ अटक तर झालेलीच आहे, परंतु त्याच्या मागे जी कोणती शक्ती आहे ती शक्ती शोधून या घटनेचा पूर्ण तपास करावा एवढी विनंती. जय भीम.
त्यामुळे किती लोकांचं नुकसान झालं हे तुम्हाला महाराष्ट्र राज्याचा इतिहास काढा. नेहमी नेहमी आमच्या पोरं रोडवर उतरायचा असा उद्देश असाल तर गुन्हेगारी वाढवाय तुम्ही समर्थ आहात. हे गृह खात्यानं आणि याने लक्षात घेतलं पाहिजे. काल जे माथे फिरू आहे ते माथे फिरू नव्हता, ते नियोजन कट होता, देशद्रोही आहे ते. साहेब, एखाद्याचा मर्डर झाला त्याला जन्मठेप होती आणि हे महापुरुष एवढं त्यागाच्या पार्श्वभूमीवर देश चालवायले, भारतीय संविधान चालवायले आणि त्या संविधानाला जर उचलून घेऊन त्याला ठेचीत असेल, हे काय आहे? ते बी एवढ्या कलेक्टर ऑफिस, SP office समोर ही जाणून बुजून घटना आहे साहेब. आम्ही यायचं आंदोलन करायचं, शासनाचं, महाराष्ट्र सरकारचं, देशाचं नुकसान करायचं आमचा उद्देश नाही, परंतु सरकारला आम्हाला एकच विनंती, गृह खाते असू द्या की सरकार असू द्या, त्याने विचार केला पाहिजे. तुमचं कर्तव्य आहे. काल लागायचे आमच्या विद्यार्थ्याला नाही का? अरे संविधान आहे ते. संविधान म्हणजे काय कुणाचा एखादा ग्रंथ नाही. समता, स्वतंत्रता, बंधुत्व या विचारावर ते देश चालत आहे. मी पाहिलंय, युरोप राष्ट्र असू द्या, कुणी असू द्या, जगात असेल सर्व जातीच्या अन्याय त्याच्यावर होते, पण भारत देशातच आहे सर्व जात धर्म पंथाला घेऊन चालणारा. संविधान म्हणलं तर फक्त बोलताना नाही, हे विचार केला पाहिजे माणसाने. विशेष करून गृह खात्याला विनंती आहे, हे जे घटना घडली साहेब, एखादा मर्डर होतं किंवा गुन्हेगारी होती, त्याच्यामुळे पार्श्वभूमी असती ह्या आरोपीचा कुणाशी संलग्न महिना 2 महिन्यापासून कट.
विजय खरात.
बरं, कालचा जो प्रकार घडलाय हा खूप घाणेरडा प्रकार घडवला आलाय, तर तुझं काय मत आहे?
एकंदरीतच आज देशाचं जे वातावरण आहे ते एकदम गढूळ पद्धतीने चाललेलं आहे. काल पूर्ण भारतामध्ये हिंदू जनजागृतीचे जे मोर्चे झाले ते अतिशय शांततेत झाले आणि त्या मोर्चाच्या काही वेळानंतर 4:30ला संविधानाची घटना घडत आहे. तर ह्या घटनेला कुठेतरी आपण एका वैचारिक दृष्टिकोनानं घेतलं पाहिजे, कारण की एकीकडे
समाज डायव्हर्ट होत आहे. कोणीतरी समाज शांत बसला आहे, त्याला कुणीतरी उचकवण्याचा प्रयत्न करत आहे. जाती जातीमध्ये दंगली घडवण्यात येत आहे आणि जे कुणी आपल्या सर्व जाती धर्माला ज्या संविधानानं बांधून ठेवले, त्या संविधानालाच इथं तोडण्याचं षडयंत्र आजचे जे काही असन, मनुवादी सरकार असन किंवा कोणी असन, त्यांनी याचं एक पूर्णपणे एक षडयंत्र रचून हे केलेलं आहे. कालच्या पद्धतीत ज्या मोर्चा झाला हिंदू समाजाचा, हिंदूच्या जे माझे मित्र आहेत त्यांना पण इथं डायव्हर्ट केलं जात आहे. शेख हसीना हिला आपण भारतामध्ये तिला झेड सिक्युरिटी देऊन इथं आपण तिला व्यवस्थित ठेवत आहोत आणि त्याच्याच विरोधात, बांगलादेशच्याच विरोधात आपणच इथं प्रोटेस्ट करत आहोत. असे काही लोक आहेत इथं जे मन भडकवण्याचे काम करतायत. त्यांना हे वैचारिक पातळीवर जे विद्यार्थी आहेत, आजची घडणारी जी पिढी आहे, युवा वर्ग आहे, यांना सगळ्यांना जाती धर्माच्या द्वेषातून पूर्णपणे डायव्हर्ट केलं जातं. एकमेकाच्या विरोधात बोलले जाते, आरक्षणाच्या मुद्द्यावरून असो, धर्माच्या मुद्द्यावरून असो किंवा सामाजिकरणाच्या मुद्द्यावरून असो आणि आता ह्या संविधानाच्या मुद्द्यावरून असो. काल 4:30 वाजता जी घटना घडली, काही पत्रकारांनी त्यांना माथे फिरू म्हटलेलं आहे. असं माथे फिरू कुणीही करू शकत नाही. ज्याच्या मनात आहे ना विकल्प, जी बुद्धी आहे, जो आधीपासूनच काहीतरी विचार घेऊन आलेला आहे, तोच ही गोष्ट करू शकते असं माझं म्हणणं आहे.
यामध्ये
निश्चित बेरोजगारीची गदा आणल्याच जात आहे, कारण की संविधानावर जेव्हा असा काय हल्ला होईल आणि आमचा समाज जेव्हा पेटून उठतो, आमचा विद्यार्थी कुठेतरी शिकतो, मोठ्या पदावर जाण्याच्या तयारीत असतो आणि तो बाबासाहेबाच्या विरोधात किंवा संविधानाच्या विरोधात असं कृत्य झालं की तो प्रथम रोडवर येतो आणि तो याला बळी पडतो आणि त्याच्या पुऱ्या करिअरचा नाश होतो. इथं कुठेतरी आपल्या विद्यार्थ्यावर असो, कुणावर बी असो, तरुण वर्गावर असो, या ठिकाणी अशी गदा आणल्या जाते, त्याला गुन्हेगारी क्षेत्रात वळवलं जात आहे. असे कृत्य थांबले पाहिजेत आणि युवा वर्गाला कुठेतरी घडवण्यात आलं पाहिजे, असंच माझं म्हणणं.
ओके, धन्यवाद.